निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर.
हा.
काय कारण ओमराजे निंबाळकरांना द्यायचं पण?
म्हणजे त्यांनी कायम फोन हे ते उचलतेच, कामं अडीअडचणी सगळे.
वर कोण आहे पंतप्रधान, कोण हो वाटतं?
वरी मोदी हो.
मग तिथं खाली आपण ओमराजे निवडून दिलं, वर मोदी कसं व्हायचं?
एखादं गाव आले पर.
एखाद्या.
हां, एखाद्यानं गाव आले माणूस बघून उमेदवार द्यायचा.
हां हां.
निवडणुकीसंदर्भात अर्चनाताई हे एकमेव म्हणजे स्ट्रॉंग उमेदवार आहेत आणि ते निवडून येतील.
काय
आदरणीय अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील काय नाही, कोण अर्चनाताई पाटीलच का? त्याचं कारण काय असावं?
त्यांच्याकडे एक विकासाचं विजन आहे आणि त्यांनी जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना केलेले विकास कामं आणि लेडीज क्लबच्या माध्यमातून केलेले समाजकार्य आणि त्यांच्याकडे महिलांचं संघटन चांगल्या प्रकारचं आहे आणि.
100% ओमराजे खासदार झाले तेव्हापासून एक रुपयाही इटकळ गावासाठी मिळाला नाही. तसं त्या बदल्यात त्या तुलनेत त्यांची जर तुलना केली राणा पाटलांसोबत, राणादादांसोबत, तर 2 ते 2.5 कोटीचा निधी दादांनी दिला इटकळ या छोट्याशा गावासाठी.
सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. माझं नाव मतीन पटेल. सध्या आपण इटकळ गावात आहोत. तर धाराशिव जिल्ह्यात या ठिकाणी लोकसभेची निवडणूक चालू आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून माननीय खासदार ओमराजे निंबाळकर साहेब स्वतः उमेदवार आहेत आणि महायुतीचे उमेदवार म्हणून अर्चनाताई पाटील यांचं नाव या ठिकाणी आता उमेदवार म्हणून जाहीर केलेलं आहे. तर एकूणच सामान्य गावकऱ्यांच्या, इटकळ गावातील लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि कुठला उमेदवार यांना आवडतो, कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी जनता राहील ते आपण बघूयात. तर इथं आपल्यासोबत एक युवक पण आहेत. नमस्कार सर, काय नाव तुमचं?
शिवराम शिंदे.
काय वाटतं, महायुतीचे उमेदवार जाहीर झाले अर्चनाताई पाटील, इकडून महाविकास आघाडीतून ओमराजे निंबाळकर यांचं नाव आहे. कोण कोण उमेदवार चांगला वाटतो तुम्हाला? कोण आपल्या जिल्ह्यासाठी चांगला असेल?
ओमराजे निंबाळकर.
काय कारण?
कारण का चांगले?
म्हणजे काय, म्हणजे आता इकडनं म्हणतात की बाबा राणादादांनी कामं केले, रस्ते मंजूर केले, बरेचसे काम, फक्त ओमराजेने, असं विरोधकाकडून त्यांच्यावर आरोप केला जातो. तर त्याबद्दल काय म्हणाल?
का नाही, ओमराजेसाठी आम्ही शिवसैनिक आहो, पहिल्यापासून शिवसैनिकच राहणार.
पहिल्यापासून शिवसेना, शिवसेनेत पण दोन गट झालेत की.
आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिक.
तर आता उमेदवार जे आहेत, महायुतीकडून अर्चनाताई पाटील यांचं नाव आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार ओमराजे निंबाळकर साहेब आहेत महाविकास आघाडी करून. तर काय वाटतं तुम्हाला, कोण असेल जिल्ह्यासाठी चांगला?
ओमराजे निंबाळकर.
काय कारण?
एक सर्वसामान्य माणूस आहे, प्रत्येकाला मिळून मिसळून चालणारा माणूस.
इकडं म्हणते, तिकडचे महायुतीवाले म्हणतात की राणादादाने जिल्ह्यात चांगलं काम केले, तालुक्यात चांगलं काम केले, बरेचसे रस्ते मंजूर केलेत, तरी काम केलं असं त्यांच्याकडून असं आरोपी ओमराजेवर करणार, फक्त फोन उचलला तर कामं होत नसतेत. मग तुमचं काय मत आहे यावर?
नाही नाही, फोनवरच मेनच काम आहे की हो.
हां
आपलं काम मोठे इमान घ्यायचं नाही, कुठे रस्ते बनवायचं नाही, असले कामं नाहीत आपले.
हां.
किरकोळच काम असते ती, तीच कामं महत्त्वाची असतात.
म्हणजे तहसीलमध्ये वगैरे गेल्यानंतर की बाबा डायरेक्ट आपण बोलू शकतो, आपलं काम सामान्यांसाठी चांगलं आहे असं म्हणायचं तुम्हाला.
एकदम एक नंबर उत्कृष्ट.
मग यावेळेस काय असेल तुम्हाला कल, काय वाटतो, एकूण जनता कुणाला निवडून देईल?
ओमराजे.
ओमराजे.
तुमचं नाव काय
शिवराज लक्ष्मण कुंभार.
आणि व्यवसाय?
व्यवसाय माझा मेडिकल आहे, स्वतःचा मेडिकलचा व्यवसाय करतो.
काय वाटतं तुम्हाला धाराशिवची जी रंगती जोरदार लढाई या ठिकाणी दिसत आहे, तर तुम्हाला काय वाटतं एकूण एक धाराशिवकर म्हणून तुम्ही काय मत मांडाल की बाबा कुठला उमेदवार जर आज आपल्या जिल्ह्यासाठी योग्य असेल?
धाराशिवसाठी तर सध्या ओमराजेचाच वार आहे, पण त्यांनीच सध्या निवडून येणार 100% खात्री.
पण आता महायुतीचे लोक म्हणायला लागलेत की बाबा 5 वर्षातले कामं दाखवा की तुम्ही काय कामं केलेत, एक काम नाही, फक्त नुसता फोन उचलला, कोणाला तरी जागा दिली, बसमध्ये जागा दिली, जॅक दिला, अशा पद्धतीने या ठिकाणी टीका होत आहे.
लोक टीका करायला लागले, तसं तसं काय नाही, दादांनी काम केलं भरपूर लोकांसाठी, पीक विमा म्हणा, बाकी लोकांना ते आता सध्या मुद्दा त्यांचं मेन ते फोन करून शुभेच्छा देणं, त्याच्यावर जास्त टीका चालू आहे. पण ते सगळे जनसंपर्क नाही ना त्यांचं जास्त, त्याच्यामुळे ते हे व्हावं लागलं.
म्हणजे काय एकदम जनसामान्यात मिसळून राहणारा नेता असं म्हणायचं तुम्हाला?
हां, जनसामान्यापर्यंत मिसळून राहणारा माणूस. आणि
कसं जे मोठमोठे कामं असतात, सडक योजना म्हणा, वेगवेगळे मोठे बाबा पाण्याची समस्या असतील, अशा कामांसाठी ओमराजेंना म्हणजे लोक मत देतील का? तुम्हाला काय वाटतं की बाबा मोठमोठे राणादादाच्या काळात तुळजापूर तालुक्यातील लोक म्हणतात की आमच्याकडे बरेचसे रस्ते मंजूर झाले, बरेचसे जे अडचणीचे मोठे मोठे कामं होते की ते मंत्रालयात जाऊन त्याच्यावर बोलणं आणि ते मंजूर करून आणणं, अशा पद्धतीने राणादादा एक स्ट्रॉंग उमेदवार आहे असं त्यांची भूमिका आहे. पण तुम्हाला काय म्हणायचं आहे याच्यावर?
खासदार साहेबांनी पण भरपूर कामे केले, रोडचे वगैरे कामे केले, म्हणजे धाराशिवच्या बाहेर जाणारा रिंग रोड वगैरे केले. परत मराठा आरक्षणाला त्यांनी पाठिंबा वगैरे दिले. मराठा आरक्षणासाठी त्यांनी पहिल्यांदा लोकसभेत आवाज उठवले मराठा आरक्षणासोबत. बाकीच्या कोणत्या खासदाराने अजूनपर्यंत आवाज उठवला नाही, सगळ्यात आधी ओमराजेंनी आवाज उठवला होता मराठा समाजासाठी.
नाव काय तुमचं?
सागर बशीर वताटे, हिप्परका ताड.
गाव? काय आता सध्या निवडणुका जोरदार रंगल्यात, महायुतीचे उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील आणि इकडे महाविकास आघाडी करून स्वतः खासदार ओमराजे निंबाळकर आहेत, तर काय वाटतं कुणाला द्यायला पाहिजे, कोण चांगलं काम करतं जिल्ह्यात, आजवर कामं कुणाच झाले?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर.
हां,
काय कारण आहे ओमराजे निंबाळकरांना द्यायचं? पण
म्हणजे त्यांनी कायम फोन हे ते उचलतेच, कामं अडीअडचणी सगळे.
हां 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 वर कोण आहे पंतप्रधान, कोण हो वाटतं
वरी मोदी भाऊ.
मग ते तर खाली आपण ओमराजे निवडून दिलं, वर मोदी कसं व्हायचं?
एखादं गाव आले पर, हां, एखाद्यानं गाव आले माणूस बघून उमेदवार द्यायचा.
एखाद्या हां हां म्हणजे एकूणच जनता वर बुवा मोदी पाहिजे, पण तुम्हाला असं म्हणायचं वर मोदी पाहिजे पण इथला खासदार आहे ओमराजे निंबाळकरच पाहिजे.
हां हां, ओमराजे निंबाळकर पाहिजे.
पण आता तसं केल्यावर कसं मग प्रत्येक समजा प्रत्येक ठिकाणी जर असंच लोक विचार करायला लागले की बाबा वर मोदी पाहिजे आणि खाली आपला खासदार दुसरा पाहिजे, तर मग काय तर फटका बसला निवडणुकीत तर
काय फटका बसत नाही ना, काय नाही.
हां नाही समजा आपण असं लोकांनी असंच समजा महायुतीचे खासदार जर पाडले आणि समजा काय मोदींचे सीटं कमी आले तर त्यांना वर प्रॉब्लेम झाला मोदीला पंतप्रधान व्हायला, तर मग काय वाटेल मग?
काय त्यांना उचलून न्यायचं आणि.
हां परत उचलून नाही.
हां.
तर या ठिकाणी अजून काही मंडळी आहेत. नमस्कार सर, काय नाव तुमचं?
नदाफ आरबळी.
आसपास नाव. काय वाटतं, कोण पाहिजे उमेदवार आपल्याला?
आपला खासदार जिल्ह्यापुरतं तर आपला ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर.
हो.
काय म्हणजे ओमराजेने काय कामं नाही केले म्हणून ओरडायला लागले विरोधी पक्षातून, त्यांच्यावर सतत आरोप होत की बाबा या 5 वर्षात तुम्ही खासदार म्हणून काय काम केलं? तुम्हाला काय वाटतं, काय काम केलं?
काम केले असं चांगलं आहे, त्यांचं वातावरण बी चांगलं आहे, मन माणूस बी चांगला आहे. परत त्यांनी शेवटी समजा त्यांचे काय यांच्या मागे इडी नाही शिडी नाही, पण माणूस चांगला आहे, नाही काय ना, चांगलं व्यक्ती चांगला आहे.
हां, भ्रष्टाचार नाही, काय नाही बाबा, चांगलं. हां हां. म्हणजे तुम्हाला बाबा काय वाटतं की बाबा ओमराजे बाबा किंवा राणादादांचे काम आहेत, रस्ते मंजूर केले आहेत, बऱ्याच ठिकाणी चांगले कामं झालेत असंही त्यांचं म्हणणं आहे. मग का ओमराजे का?
ओमराजे तर आपला आपला ओमराजे चांगलं म्हणजे याच्यामुळं आहे की त्यानं काय शेवटी कसं जनता आहे. आता यांनी इकडं तिकडं चालेल तर अर्चनाताई आता इकडं राष्ट्रवादीमध्ये गेले, आता तिकडे भाजपमध्ये गेले, मग आता करायचं कसं?
म्हणजे एकदम हे पक्षांतर होते त्यामुळे जनतेमध्ये राग असेल तुम्हाला.
रागच राहणार जनतेमध्ये. शेवटी यांच्या सत्यासाठी ते कुठे बी चालले ना, 2 दिवस तिकडे आता नवरा भाजपमध्ये, आता त्यांचे घरवले इकडे राष्ट्रवादीमध्ये, मग करायचं काय? जनता कुणाला मतदान टाकायचं? निवडून येणार आता राष्ट्रवादी, परत त्यांनी अजून तिकडे तिकडे जाणार, भाजपमध्ये जाणार.
नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. माझं नाव मतीन पटेल. आता आपण सध्या इटकळ गावात आलो आहोत. तर आपल्यासोबत इटकळ ग्रामपंचायती ग्रामपंचायत सदस्य श्रीकृष्ण मुळजे आहेत. तर सर, तुमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर आता एकूणच लोकसभेच्या निवडणुका लागल्या आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सध्या ओमराजे निंबाळकर स्वतः आहेत आणि महायुतीचाही उमेदवार आता जाहीर झाले आहेत, अर्चनाताई पाटील या महायुतीच्या उमेदवार असतील. तर एकूणच आता एक संघर्ष या ठिकाणी सुरू आहे. काम असेल आणि बाबा आम्ही योजना आणल्या, आम्ही कामं केली, आम्ही जनसामान्यापर्यंत पोहोचली, असे वेगवेगळ्या दोन्ही पक्ष विपक्षाकडून त्यांच्या सध्या टीका चालू आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की बाबा धाराशिव जिल्ह्यासाठी जो खासदार आहे ते कोण असायला हवं खासदार, की बाबा जेणेकरून ते जनसामान्यांचे कामं होतील, रस्त्यासारखी कामं होतील, पाणी टंचाईचे त्याचं निवारण करतील, असा खासदार कोण असायला हवा?
आदरणीय अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील. म्हणजे काय नाही, कोण अर्चनाताई पाटीलच का? त्याचं कारण काय असावं?
त्यांच्याकडे एक विकासाचं विजन आहे आणि त्यांनी जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना केलेले विकास कामं आणि लेडीज क्लबच्या माध्यमातून केलेले समाजकार्य आणि त्यांच्याकडे महिलांचं संघटन चांगल्या प्रकारचं आहे आणि त्यांच्या बरोबरीने राणादादा यांचं आपल्या जिल्ह्यात एक विकास पुरुष म्हणून त्यांची ओळख आहे. आजपर्यंत धाराशिव जिल्ह्याचा विकास जेवढा झाला नव्हता त्या दुपटीने धाराशिव जिल्ह्याचा विकास आमदार राणादादांनी ह्या पंचवार्षिकमध्ये केलेला आहे. ते एक जमेची बाजू आहे.
पण एकूणच अशी टीका होती की एकूणच बाबा भारतीय जनता पार्टी घराणेशाही नको किंवा घराणेशाहीचा विरोध करत आहे, पण आता परत धाराशिव जिल्ह्यात तीच परिस्थिती पाहायला मिळते की बाबा स्वतः राणादादा तुळजापूर तालुक्यातून आमदार आहे आणि असो त्यांच्या पत्नी आता राष्ट्रवादीत जाऊन त्यांनी यातलं चिन्ह मिळवलं आणि आता ते खासदाराच्या उमेदवारासाठी इथे आहेत. तर हे घराणेशाहीचं राजकारण असं जनतेला वाटायला नको?
नाही, कसं आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये ओमराजेंना धाराशिव लोकसभेसाठी टफ देणारं दुसरं नेतृत्वच नाही आहे आणि जे धाराशिव जिल्ह्याला जे सक्षम नेतृत्व आहे ते फक्त त्याच घराण्याकडे आहे. त्यामुळे त्यांच्याकडेच विकासाचं एक व्हिजन आहे, त्यामुळे ते एकदम चांगले उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील. आणि दुसऱ्या बाजूने बघितलं तर खासदार ओमराजे यांचं या पंचवार्षिकमधलं काम एकदम 0% आहे, काहीच काम नाही आहे. केंद्रातून कुठल्या नवीन योजना किंवा नवीन प्रकल्प, नवीन इंडस्ट्री आपल्या जिल्ह्यामध्ये कोणतंच काम आणलेलं नाही. त्यांची ओळख फक्त फोनवरचे खासदार एवढीच त्यांची ओळख आहे. कारण युवा पिढींचे फोन उचलणे हे एवढंच म्हणजे लोकांना माहीत आहे. खासदारांना फोन केला, फोन उचलतात, बाकी काम काहीच नाही आहे.
खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर आपल्यासोबत इटकळगावचेच एक व्यावसायिक, एक तरुण व्यावसायिक म्हणून त्यांची ओळख आहे, श्री राम बनगर सर. सर, तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीसंबंधित?
निवडणुकीसंदर्भात अर्चनाताई हे एकमेव म्हणजे स्ट्रॉंग उमेदवार आहेत आणि ते निवडून येतील.
म्हणजे काय म्हणजे निवडणुकीचा मुद्दा कसा असेल की बाबा आता सध्या एक काम आणि खासदार साहेबावर अशी टीका महायुतीच्या लोकांकडून केली जाते की बाबा नुसता फोन उचलतात, पण असं जनसामान्यात असाही समज आहे की बाबा आम्हाला तेवढंच पाहिजे की आमचं एखादी अडचण तहसीलमध्ये येते, कुठेतरी येते की बाबा आम्ही एखाद्या मोठ्या माणसाला फोन केला तर तिथं आमचं काम होईल, अशी एक जनसामान्य गोरगरीब जनतेची एक लोकांनी त्यांनी पसंती आहे ओमराजेंना. तर तुम्ही काय म्हणाल की बाबा लोकांनी काय, तुम्हाला काय वाटतं की बाबा लोकांनी काय बघून मतदान केलं पाहिजे, कुठल्या योजना आल्यात की बाबा जनसामान्यांचा विचार कसा केला पाहिजे की बाबा जिल्ह्यासाठी हा उमेदवार, बाबा तुम्ही जर अर्चनाताई पाटील म्हणता अर्चनाताई पाटलांना का निवडून दिलं पाहिजे असं तुम्ही काय सांगाल जनतेला?
ताईचं काम कसं आहे, ग्राउंडपासून आहे. जिल्हा परिषद उपाध्यक्ष होत्या ताई, तेव्हापासून त्यांचं काम आहे. प्रत्येक गावाने त्यांनी महिलाच्या याच्याकडून प्रत्येक गावागावात फिरलेत आणि तळागाळापासून काम करतात ताई. छोटा असो मोठा असो प्रत्येकाला म्हणजे सपोर्ट करतात. त्याच्यामुळे 100% ताईंचं काम चांगलं आहे.
पण त्याचबरोबर आता महायुतीमध्ये बंड होण्याची शक्यता या ठिकाणी सांगत आहेत की बाबा परांड्यामधून तानाजी सावंत यांचे पुतणे तेही आग्रही आहेत लोकसभा लढवण्यासाठी. परत या ठिकाणी सुरुवातीला राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून एक नाव पुढे आले होतं लोकसभेच्या उमेदवारासाठी, ते म्हणजे सुरेशदाजी बिराजदार. त्यामुळे त्यांचेही कार्यकर्ते उमरग्यात नाराज आहे असं एकूणच सांगण्यात येत आहे, त्याबद्दल काय म्हणा?
नाही, नाराज वगैरे असं काय नाही. काल दादा स्वतः उमरग्याला गेले होते, सपोर्ट करतात, त्यांच्या घरी निवासस्थानी भेट दिली सुरेश दाजींच्या, तर त्यांनी एकदम खुश होऊन दादांना सपोर्ट केला, ताईंना सपोर्ट केला. असं काय नाराजी वगैरे काही नाही.
आता एकूणच तुम्ही इटकळ गावच्या, तर इटकळ गावात कुणाकडून कामं झाले, म्हणजे काय कामं झाले, राणादादांनी काय कामं केली, काय सांगू शकाल?
100%. ओमराजे खासदार झाले तेव्हापासून एक रुपयाही इटकळ गावासाठी मिळाला नाही. तसं त्या बदल्यात त्या तुलनेत त्यांची जरा तुलना केली राणा पाटलांसोबत, राणादादांसोबत, तर 2 ते 2.5 कोटीचा निधी दादांनी दिला इटकळ या छोट्याशा गावासाठी. शाळेचं काम असो, बरेच म्हणजे मोठे मोठे कामं दादांनी केले. याच्या अगोदर कधीच एवढे कामं इटकळ या तुळजापूर तालुक्यात ते धाराशिव जिल्ह्यात म्हटलं तरी कधीच कामं झाली नाहीत. आणि एकमेव विकास पुरुष म्हटलं तर राणादादा आणि त्यांच्या सपोर्ट आहे ताईंना.
तुम्ही एकूणच म्हणता की आजपर्यंत धाराशिव जिल्ह्यात असं काम झालं नाही, पण यापूर्वी 40 ते 45 वर्ष त्याच घराण्याकडे सत्ता होती. मग एकूणच तुमचा निष्कर्ष म्हणजे तुम्ही कसं सांगू शकाल की बाबा त्याच घराण्याकडे एवढी दीर्घकाळ सत्ता होती पण आता कामं होत आहेत, असं कसं म्हणता येईल आपल्याला?
काय दादा करतायत कामं म्हणून म्हणतोय.
नाही, पण तुम्ही जे म्हणलात की बाबा याच्या आधी कधीच झालं नाहीत असे कामं झालीत,
नाही, आता वस्तुस्थिती आहे, जी झाली नाही ती झाली नाही आणि यांच्या काळामध्ये आता करतायत दादा स्वतः म्हणून सांगतोय.
म्हणजे आता वास्तविक आता सध्या काम जोरदार चालू आहे असं म्हणायचं आहे. तर त्याचबरोबर एक अशी शंका किंवा एक विचारवंताकडून अभ्यासकाकडून असं सांगण्यात येत आहे की बाबा राणादादा स्वतः तुळजापूर तालुक्यातून आमदार आहेत, जिल्ह्यात त्यांची चांगली पकड आहे, त्यामुळे जर अर्चनाताई निवडून आल्या तर एक जिल्ह्यामध्ये एक एकाधिकारशाही येईल. त्यामुळे म्हणजे एक विवेकी मतदार म्हणा, एक विवेकवादी लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा एकाधिकारशाही येईल, त्यामुळं ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, अशा वेळेस एक दबाव लोकांना वाटेल आणि एक विपक्ष म्हणजे एक सत्ता असते, एक विपक्ष असते आणि ते विपक्ष नाहीसा होईल. त्यामुळे जनतेला अशी भीती आहे की बाबा कुठेतरी एकाधिकारशाही येईल, याबद्दल काय म्हणाल?
नाही, असं काय नाही, त्यांचं काम बोलतोय आणि त्यांच्या कामावरती फोकस आहे. त्यांचं एक व्हिजन आहे, गावासाठी असू द्या, तालुक्यासाठी असू द्या किंवा जिल्ह्यासाठी एक वेगळी ओळख निर्माण करायची आहे पूर्ण महाराष्ट्रात. त्याच्यामुळं असं काही होणार नाही.
सर, आता पुढचा प्रश्न तुम्हाला आहे. एकूणच तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात, इटकळ गावातील लोकांसाठी तुम्ही काय आव्हान कराल अर्चनाताई पाटील यांच्याकडून?
आजपर्यंत आपल्याला अर्चनाताई पाटील जिल्हा परिषदच्या माध्यमातून जो निधी दिला, परत राणादादांनी आपल्या तालुक्याचे आमदार यांनी बराचसा आपल्याला आपल्या गावासाठी निधी दिलेला आहे. त्यानंतर मोदी साहेबांनी आपल्याला हर घर जल यामार्फत 61 लाखाचा निधी दिला आहे आणि परत 6.5 6.31 कोटीचा निधी टेक्निकल सँक्शन झालेला आहे. त्याचं प्रशासकीय आणि टेंडर राहिलेलं आहे. जवळपास एवढा निधी मोदी सरकारच्या काळात आणि दादाच्या मार्फत एवढा आपल्या गावासाठी मंजूर झाला आहे. बरंच बाकी सिमेंट रस्ते असतील, सभागृह आहेत, मातंग समाजासाठी सभागृह आहे, भीमनगर म्हणजे भीमनगरसाठी स्मशानभूमी आहे. अशा बऱ्याचशा म्हणजे सर्व समाजाला धरून परत दर्गा येथे 20 लाखाचा निधी दिलेला आहे.
आता बघा, ओमराजे निंबाळकर उभारलेत, दुसऱ्या बाजूला अर्चनाताई पाटील आहेत, भाजप राष्ट्रवादी त्यांची आघाडी, इकडं महाविकास आघाडी, इकडं महायुती. तर काय वाटतं, कोण कोण चांगलं करेल आपल्या जिल्ह्यासाठी, कुणाला द्यावं निवडून?
ओमराजेच हो.
ओमराजे निंबाळकर चांगलं वाटतं का?
चांगलं वाटतं, कारण का चांगला माणूस आहे, सज्जन माणूस आहे. ही ही का पहिल्यापासून मोठी माणसं आहे ती, ह्यांना गावची काय थोडे पुरतंच काम बघते ती.
जोरात बोला जरा. बरं.
तो गरीब गरिबाकरता चांगला आहे त्यांना.
फोन लावल्यावर डायरेक्ट उचलतेत, बोलतेत असं म्हणायचं.
हां, बोलतेत.
धन्यवाद मामा. तर या ठिकाणी अजून काही मंडळी आहेत. नमस्कार काका. काय म्हणता मग, कुणाला द्यायला पाहिजे निवडून, कोण खासदार चांगलं काम करेल?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर. काय कारण?
कारण गोरगरिबांनी जर हाक मारली त्या जाग्यात हजर राहणारा पोरगा आहे.
बरं.
अनेक ह्याच्यातून मध्ये पाऊस पडला त्या वक्ताला प्रत्येक गावाला येऊन ते अधिकारी लोकाला सखत ताकीद केला, ह्यांचे पूर्ण चांगल्या हिशोबानं ते सर्वे करून घ्या आणि गोरगरिबाला पूर्ण काम मदत करायचं काम माझं आहे, मोरल्या गोष्टी माझं मी बघून घेईन, म्हणून हा पोरगा चांगला आहे असं आमचं म्हणणं आहे.
म्हणजे कोण वडीलधारे मंडळी, तुम्ही त्यांना आशीर्वाद द्याल?
हा देसा.
तर या ठिकाणी अजून मंडळी आहेत. काका नमस्कार, काय नाव तुमचं?
सिद्धराम बंडगर.
काय म्हणता, कोण असेल उमेदवार? उमेदवार तर जाहीर झाले, मग कुणाला निवडून द्यायचं, कोण जिल्ह्यासाठी चांगलं काम करेल?
हे ओमराजे निंबाळकरच.
ओमराजे निंबाळकर. काय कारण?
कारण सगळे गोरगरिबाचे सगळे हे करते ते,
गोरगरिबांच्या समस्या सोडवते असं म्हणत आहे.
समस्या सोडवते ते.
तर इकडे राणा पाटील पण म्हणतात की बरेचसे रस्ते मंजूर केलेत, मी कामं केले, त्यांनी फक्त फोन उचलते असं त्यांच्यावर आरोप पण आहे, त्याबद्दल काय म्हणा?
ते काय आपल्याला ते ह्याचं काय हे नाही.
पण तुमचा म्हणजे पाठिंबा असेल ओमराजेंना.
हां.